माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महान संत, कवी, तत्वज्ञानी आणि समाजसुधारक संत गुरु रोहिदास यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी शहरच्या वतीने अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अमीर शेख, वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख बसवराज कोळी यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. समाजात जातीय सलोखा, बंधुत्वाची भावना जागृत व्हावी यासाठी संत रोहिदास यांनी आपल्या कीर्तन भजनाच्या माध्यमातून मानवतावादी विचारांची रुजवण केली. देशभर त्यांनी सामाजिक कार्याचा प्रचार व प्रसार केला. अशा या महान संत रोहिदास महाराज यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते अनिल उकरंडे, युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, अल्पसंख्याक समन्वयक संजय मोरे, सलीम नदाफ, अल्मेराज आबादी राजे, नागेश निंबाळकर, दशरथ शेंडगे, मत्तेखाने आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.